मुळातच आता आर बी आयने बँकांना एक सर्क्युलर दिलेला आहे आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये पूर्वी बँका हात झटकायच्या, आता बँकेची चुकी, त्यांच्या कर्मचाऱ्याची चुकी किंवा त्यांनी एस ओ पी फॉलो केली नसेल तर ती सगळी नुकसान भरपाई बँकांनी द्यायची आहे. आता असा आर बी आयने नियम केला आहे. आता फक्त प्रॉब्लेम कुठे येतोय की आपण बँकांना सांगतो फ्रीज करा, फ्रॉड झालेला आहे, एका अकाउंटमधनं दुसऱ्या अकाउंटला गेलं, दुसऱ्या तिसऱ्या अकाउंटला फ्रीज ते करतात, पण फ्रीज केल्यानंतर ते पैसे परत मिळण्याकरता वर्ष वर्ष दोन दोन वर्ष लागतात. ते डिफ्रीजिंगमध्ये प्रॉब्लेम आहे. तर त्या संदर्भात आम्ही आता आर बी आयला विनंती करतोय की आर बी आयने जर पोलिसांनी सर्टिफाय केलं तर त्यांनी तो अकाउंट डिफ्रीज केला पाहिजे आणि ते पैसे परत दिले पाहिजेत, अशा प्रकारे आपण सांगितलं. आता मुळामध्ये जे फ्रॉड होत आहेत ना, हे कसे होत आहेत की फिशिंगचे फ्रॉड्स आहेत, म्हणजे तुमचा ओ टी पी सांगा, तुमचा पिनकोड सांगा, अशा पद्धतीनं ते होत आहेत. त्यातही आपली जी एकोणीसशे पंचेचाळीस आणि एकोणीसशे तीस असे जे दोन नंबर आहेत, तर जे फिशिंगने होतात त्याच्यामध्ये एस एम एस जातो आणि तो जो काही अकाउंट होल्डर आहे त्याला ते समजतं माझ्या ह्याच्यातनं गेले. त्यांनी ते समजल्याबरोबर जर एकोणीसशे तीस आणि एकोणीसशे पंचेचाळीस कुठल्याही नंबरवर केला तर आत्ता आपल्याकडे इतकी ॲडव्हान्स सिस्टीम आहे, कारण आपण हे जे सेंटर ऑफ एक्सलन्स केलं आहे याच्यामध्ये सोशल मीडियाचे हँडल्स आपल्या याच्यावर आहेत, सगळ्या बँका आपल्याशी कनेक्टेड आहेत. पूर्वी आपल्याला ज्या गोष्टींकरता केंद्र सरकारच्या एजन्सीकडे जावं लागायचं ते आता आपल्याशी इंटिग्रेटेड आहे, त्यामुळे आपण ते पैसे लगेच थांबवू शकतो. यात प्रॉब्लेम कुठे येतो? प्रॉब्लेम जेव्हा लोक चार तासांनी पाच तासांनी कंप्लेंट करतात त्यावेळी अनेकदा हे गुन्हेगार भारताच्या बाहेरच्या अकाउंटला ते ट्रान्सफर करतात आणि मग आपल्याला आणि अशा राज्यामध्ये अशा देशामध्ये जातात, भारताच्या बाहेर गेलं तरी हरकत नसते, पण अशा देशात नेतात की ज्या देशाशी आपली ट्रिटी नाही आहे आणि मग तो प्रॉब्लेम होतो. म्हणून आपला आता आपण बघितलं असेल की अवेअरनेस हा खूप मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार आणि राज्य सरकारने सुरू केला आहे. आपण बघितलं असेल तर आता आपण कोणालाही फोन लावला तर आपल्याला डिजिटल अरेस्टची ॲड ऐकावी लागते, पिन कोणाला देऊ नका म्हणून ॲड ऐकावी लागते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही जाणीव जागृती आपण करतोय. तथापि इतकी जाणीव जागृती करूनही चांगले चांगले लोक डिजिटल अरेस्ट करता पैसे देताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अधिक जाणीव जागृती करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून आम्ही निश्चितपणे करू.
आता पुढे जाऊया. शेवट तुम शेवटचं एक दहा सेकंदात विचारा तुम्ही, त्याच्या पुढे नाही.
माझ्या मुख्यमंत्री महोदय आहेत, एक कोटी दहा लाख रुपये माझ्या धाराशिव साखर कारखान्याचा असा फ्रॉड झाला. हे सगळेजण दुसऱ्या सांगतायत, मी माझं स्वतः सांगतोय. आणि फ्रॉड असा झाला की सतरा एप्रिलला दुपारी दोन वाजता आमच्या फायनान्स मॅनेजरला भावाच्या फोनवरनं फोन आला की आणि पैसे ट्रान्सफर झाले. आम्हाला ज्यावेळेस एस एम एस आला आणि कळालं, तात्काळ आम्ही एस पी साहेबांना बोलून त्याची लगेच नोंद केला गुन्हा. साधारणपणे चार तासात सगळे अकाउंट बत्तीस अकाउंटवर पैसे गेले, तिथून साडेआठशे अकाउंटला पैसे गेले. आणि पोलिसांचं कौतुक अभिनंदन की चोवीस तासात सात आरोपी पकडले. पण अडचण काय झाली की आज एकोणतीस लाख रुपये फ्रीज आहेत एक कोटी दहातले, पण ते काही मिळत नाहीत, उर्वरित पैसे काही फ्रीज होत नाहीत. आणि आज चोवीस तासात आरोपी पकडले. आणि पुढची घटना अशी घडली की त्यांच्या बाबतीत कुठलाही पुरावा पोलिसांनी दिला नाही, चार्जशीट दाखल करायचं त्यांना अडचण होती आणि त्या लोकांचे जामीन झाले. ती लोक आता राजरोज फिरतायत आणि माझे मात्र पैसे अडकलेत. तर हे जामीन होणे म्हणून चारशे वीस सारखा जो गुन्हा होतोय तर त्यात आपल्याला बदल करावा लागेल की ह्याचा जामीन होणे आणि ह्याला सजा जर सात वर्षाच्या आतली असेल त्यामुळं कोर्ट लगेच जामीन देतंय आणि मग पैसे अडकून पडतायत. आणि असे एका म्हणजे लोकप्रतिनिधीच्या बाबतीत घडलं म्हणून एवढं अवेअर तर झालं, बाकीच्या या बाबतीत माहीत होत नाही. तर ह्याच्यावर कायदा आपल्याला काहीतरी वेगळ्या पद्धतीने करावं ही विनंती.
सन्माननीय सदस्यांनी जे सांगितलंय तीही वस्तुस्थिती आहे की अलीकडच्या काळामध्ये माझ्या नंबरवरनं तुम्हाला फोन करता येतो, म्हणजे तुमच्या याच्यावर माझा नंबर दिसेल आणि लोक बिलीव्ह करतात आणि आपला ओ टी पी देतात, पैसे ट्रान्सफर करतात. आता या केसमध्ये जसं आपण सांगितलं की लगेच जर सांगितलं तर ते आपण फ्रीज करतो. आता तुमच्या केसमध्ये पूर्ण फ्रीज नाही झाले, पण काही अमाऊंट फ्रीज झाला, तो डिफ्रीज करायला जी अडचण येते आम्ही मगाशी सांगितलं ही अडचण आहे, ते डिफ्रीज करण्याकरता आम्ही आर बी आयला सांगतोय की पोलिसांनी सर्टिफाय केल्यानंतर करा. आता याच्यात मुळात अडचण कुठे आलेली आहे, तर अडचण अशी आलेली आहे की जेव्हा आपण I T act लावतो त्यावेळी त्याच्यासोबत आपल्याला बी एन एस म्हणजे जुना I P C लावता येत नाही. सर्वोच्च न्यायालयाने एक जजमेंट दिलेलं आहे, त्यामुळे ते दोन्ही कायदे आपल्याला लावता येत नाही, म्हणून हे लोक या ठिकाणी सुटून राहिले आहेत. कारण हे बेलेबल ऑफेन्समध्ये किंवा सात वर्षापेक्षा कमी अशी त्यात शिक्षा असल्यामुळे त्या ठिकाणी मग कोर्ट त्यांना बेल देऊन टाकतं. आणि म्हणून आता मी स्वतः माननीय गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्र्यांना पत्र लिहून याच्यामध्ये बदल करण्याची विनंती केलेली आहे. मगाशी मला असं वाटतं मनीषाताईंचा आवाज मी ऐकला, म्हणजे माझं तर बेटिंगच्या संदर्भात म्हणजे पाहिलं नाही पण त्यांचा आवाज मला ओळखीचा आहे, त्या खाली बसून म्हणत होत्या, तर त्यांनाही सांगतो की त्याही संदर्भात आपण केंद्रीय गृहमंत्र्यांना विनंती केली आहे, कारण बेटिंगचं ज्युरिस्डिक्शन नाही आहे, म्हणजे कुठूनही होस्ट होतं, त्यामुळे त्यात राज्य सरकार करू शकत नाही. त्यातही आपण केंद्र सरकारला सांगितलेलं आहे की त्यांनी त्याचा कायदा तयार करावा आणि कायद्यामध्ये अशा प्रकारचं जे होस्टिंग करतात त्यांच्यावर आपल्याला कारवाई करण्याकरता त्यांनी मदत करावी. त्यामुळे केंद्रीय कायदा असल्यामुळे तो अधिक कडक करण्याकरता महाराष्ट्राची शिफारस आपण पाठवली आहे.
विधेयके.